नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
भव्य महाराष्ट्र जत्रोत्सवाच्या माध्यमातून निरंतर 24 वर्षांपासून महाराष्ट्राची संस्कृती जतन करण्याचं कार्य करत असलेल्या महाराष्ट्र महोत्सव समितीचे अध्यक्ष तथा भाजपा नवी मुंबई उपाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील आणि प्रमुख मार्गदर्शक माजी नगरसेवक काशीनाथदादा पाटील यांच्या वतीनं जत्रोत्सवाच्या तिसऱ्या दिवशी देशभक्तीपर गीतांवरती मुलांचे नृत्य तसेच महाराष्ट्राची मराठी संस्कृती या सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन जुईनगर आणि परिसरातील नागरिकांसाठी महाराष्ट्र महोत्सव समितीच्या वतीनं करण्यात आले होते. त्याचबरोबर महिलांकरिता पैठणी लकी ड्रॉचं आयोजनही माजी नगरसेवक काशीनाथदादा पाटील यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. पाहूया या महोत्सवाची काही क्षणचित्रे.
गजर हरी नामाचा झेंडा रोविला, या संतांचा संतांचा मेळा गोपाळाचा डाव मांडला, या संतांचा संतांचा मेळा गोपाळाचा डाव मांडला, या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
विठ्ठल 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 विठ्ठल, तुला साथ आली तुझ्या लेकरांची, अलंकापुरी आज भारावली, वसा बारीचा घेतला पावलांनी, आम्हा बाळ म्हणते तुझी सावली.
यमुना तीरी करतोय खोडी गागर फोडी जाऊ कशी सोयरबाई, मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी.
लागे दुबळ्याच्या सेवा चाकरीला, लागे दुबळ्याच्या सेवा चाकरीला, सेवा चाकरीला. साई बाबाला, साई बाबाला, साई बाबाला, साई बाबाला.
लाडाची लाडाची सगळ्यांच्या टाळ्यांची साथ पाहिजे. बाई मी लाडाची, मी पाडाची, बाई मी लाडाची, मी पाडाची, बाई मी लाडाची, मी पाडाची, बाई मी लाडाची, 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 मी पाडाची, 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 बाई मी लाडाची, बाई मी पाडाची, बाई मी लाडाची, लाडाची, कैरी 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 पाडाची.
क्या बात आहे, सगळे तसंच थांबायचं, मस्त ना.
हा महाराष्ट्र जत्रोत्सव यंदाचं आपले 24 वर्ष आहे. 24व्या वर्षी देखील प्रतिसाद लोकांचा प्रचंड आहे. कारण आपण ह्या ठिकाणी लहान मुलं असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, महिला भगिनी असतील, काही कलाकार असतील, गुणवंत त्या ठिकाणी विद्यार्थी असतील, सगळ्यांचा सहभाग आपण ह्या ठिकाणी घेतो. आज या ठिकाणी खास देशभक्तीपर काही एंटरटेनमेंट असे 3-4 थीम राबवून मुलांनी त्यांचं सादरीकरण केलं. जबरदस्त असं सादरीकरण मुलांनी केलं. लोकं देखील टाळ्यांच्या कडकडाट ते दाद देत होते. त्याशिवाय त्या ठिकाणी दररोज 3 पैठणी असतात. महिलांसाठी दररोज 3 पैठणी आहेत. लकी ड्रॉच्या पद्धतीनं महिलांना एक आनंद असतो. एखादी पैठणी मिळाली म्हणजे ते फार काही घरी मिळालं असं नाही, परंतु ती एक मजा असते, त्यांचा आनंद असतो. आमच्या महिला भगिनींची मागणी होती की आमच्या महिलांसाठी काहीतरी त्या ठिकाणी असावं. आता परवापासून ज्येष्ठ नागरिकांचे सत्कार समारंभ होतील. आज आता महाराष्ट्राची मराठी संस्कृती हा सांस्कृतिक कार्यक्रम आता इथं होणार आहे. असे बहुरंगी बहुढंगी असा हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने एवढा मोठा व्यासपीठ आपण इथल्या जुईनगर आणि सगळ्या परिसरातल्या सगळ्या कलाकारांसाठी उपलब्ध करून देतो. अनेक गुणवंतांचा सत्कार समारंभ करण्याची या ठिकाणी संधी मिळते. असा आपला कार्यक्रम आपले लाडके माजी नगरसेवक काशीनाथदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आपले इथले सगळे कार्यकर्ते बंधू आणि भगिनी यांच्या अथक प्रयत्नातून हा सगळा कार्यक्रम इथं साकार झालेला आहे. मलाही त्याचा अभिमान वाटतो. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आम्ही इथल्या स्थानिक जे आहेत, ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम ठेवलेला आहे, त्या सगळ्या कलाकारांना, त्या नागरिकांना, त्या भगिनींना आम्ही ह्या कार्यक्रमांमध्ये सहभागी करून घेतो. त्यांना आपलंसं वाटतं. हा कार्यक्रम आपला वाटणं महत्त्वाचं आहे. हा प्रसिद्धीसाठी कार्यक्रम नाही आहे, हा कलाकारांसाठी कार्यक्रम आहे. हा इथल्या नागरिकांना त्या ठिकाणी काहीतरी एक कलामंच असावा, एंटरटेनमेंटची करमणुकीचं काहीतरी साधन असावं म्हणून हा कार्यक्रम आहे. आणि प्रत्येकाला हा आपला कार्यक्रम आहे असं वाटतं आणि म्हणून या कार्यक्रमामध्ये आम्हाला प्रसिद्धी करावी लागत नाही. आम्ही जाहिरातबाजीवर त्या ठिकाणी महत्त्व देत नाही. आम्ही प्रत्यक्ष आमच्या ह्या इथल्या रहिवाशांना याची माहिती देतो आणि तो रहिवासी उत्स्फूर्तपणे या ठिकाणी येतो आणि सहभाग नोंदवतो. म्हणून या ठिकाणचा हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे आणि मोठ्या प्रमाणात होतो.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.